जय जिजाऊ, जय शिवराय. उद्या 12 ऑगस्ट 2024 रोजी मनोजदादा जरांगे पाटलांची Ahmednagar शहरामध्ये महाविराट अशी रॅली आहे. रॅलीचं स्वरूप केडगावपासून होणार आहे. केडगावपासून शिवाजी महाराजांच्या स्मारकापर्यंत रॅली येणार आहे. तिथून पुढे पायी रॅली आपल्या माळीवाड्या मार्गे, कापड बाजार मार्गे चौपाटी कारंजामध्ये सांगता होणार आहे. यासाठी 2500 स्वयंसेवक कार्यरत आहेत. मोठ्या प्रमाणात पोलीस प्रशासन याच्यामध्ये सहभागी आहे. पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. पूर्ण नगर जिल्ह्यामधून 10 लाखाच्या आसपास सर्व समाज येणार आहे असा अंदाज आहे.
जय शिवराय. उद्या 12 तारीख सोमवार रोजी जी महाविराट मनोज जरांगे पाटलांची रॅली होत आहे, त्या रॅलीसाठी 18 पगड जातीतील जो विस्थापित समाज आहे, जसा मराठा पण विस्थापित आहे, गरजवंत मराठ्यांना आज खरी आरक्षणाची गरज आहे, म्हणून जी उद्या रॅली होतीये, जी सांगता सभा इथं होणार आहे, त्या सभेसाठी सर्वसामान्य गोरगरीब सगळ्याच जनतेने या ठिकाणी येऊन सहकार्य करा, एवढी सगळ्यांना विनंती करतो.